नमस्कार, मी राणी, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपली डिश आहे उकडीचे मोदक. तर चला कसे बनवायचे बघूया. एक वाटी नारळाचा किस, अर्धा वाटी गूळ, तांदळाचं पीठ एक कप, पाणी, एक ते दोन चमचे घी, चवीनुसार मीठ, वेलची पूड. गॅस चालू करून गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवा. त्यामध्ये एक कप पाणी घालून घ्या. या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्या आणि पाण्याला आता चांगल्या प्रकारे एक उकळी येऊ द्या. इथे पाणी गरम झालेलं आहे आणि पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता हे ज्या कपाने पाणी घेतलेलं त्याच कपाने पीठ घ्यायचं आहे आणि हे यामध्ये टाकून आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घालून आपल्याला पुन्हा हे पाणी यामध्ये व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्या. एक कप पीठ घेतलं तर दीड कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला इथे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून आणि दहा मिनिटांसाठी हे बाजूला पीठ ठेवून द्यायचं आहे. एक कढई गरम करायला ठेवून त्यावरती एक चमचा तूप घालून घ्या. आता यावरती किसून घेतलेला नारळाचा किस घालून घ्या. मला इथे थोडं तूप कमी वाटलं म्हणून मी एक चमचा अजून टाकलं आहे. हलकासा कलर चेंज होईपर्यंत हे व्यवस्थित तुपावरती नारळाचा किस व्यवस्थित भाजून घ्या. तूप नसेल तर तेल टाकलं तरी चालेल किंवा मग गूळ आणि खोबरं सोबतच टाकून तुम्ही बिना तुपाचं तेलाचंही करू शकता. आता इथे अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
इथे गूळ वितळेपर्यंत चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे आता हा गूळ वितळला आहे. गुळाचे खडे नाही राहिले पाहिजे. वेलची पूड घालून घ्यायची आहे. आता आपलं हे सारण मोदकाचं तयार झालेलं आहे. एक ताट घ्यायचे आहे आणि जी उकड आहे बनवलेली ती या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. हिला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तुपाचा थोडासा हात लावायचा आहे आणि चांगल्या प्रकारे मळून घ्या. गरम आहे पण आपल्याला ही गरम गरमच व्यवस्थित उकड मळून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित प्रकारे बनेल. पाहिजे तर तुम्ही थंड पाण्याचा हात लावून घेऊ शकता. पाच मिनटं लागतील हे मळून घ्यायला, पण चांगल्या प्रकारे मळून घ्या. या पद्धतीने एक गोळा करून बघा आणि तो गोळा केल्यानंतर तो फुटला नाही पाहिजे किंवा त्याला चिरा गेला नाही पाहिजे, म्हणजे आपली उकड व्यवस्थित झालेली आहे. अशी लाटी करून बघा आणि जर ती चिरत नसेल तर आपली मोदकासाठी उकड चांगल्या प्रकारे बनली आहे. एका वाटीत मी ते सारण काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने गोळा करून घ्या. मी तुम्हाला अगोदर हाताने मोदक कसे बनवायचे तो दाखवणार आहे आणि त्यानंतर साच्याने कसे बनवायचे ते पण दाखवणार आहे. तुम्हाला वाटत असेल पीठ हाताला चिटकतंय तर तुम्ही थोडासा तुपाचा हात लावू शकता. आता इथं मोदकासाठी आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे पिठाची. आता याला पाकळ्या करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. तयार झाल्यानंतर त्यामध्ये सारण भरून घ्या.
हे आता असं क्लोज करून घेऊया, बंद करून घेऊया. तयार आहे आपला मोदक. हा बाजूला ठेवून देऊया. साच्याचे मोदक बघणार आहे, त्याला आपण थोडंसं तुपाचा हात लावून घेऊया आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो व्यवस्थित गोल करून घ्या. आणि पिठाचा गोळा साच्यामध्ये टाकून आणि अंगठ्याने किंवा बोटाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे आणि साच्याच्या बाहेर पीठ येऊन द्यायचं नाही आणि या पद्धतीने सारण भरून घ्या. आणि थोडंसं पीठ घेऊन हे व्यवस्थित बंद करून घ्या. हा जो साचा आहे त्यामध्ये व्यवस्थित प्रकारे असं पीठ लावून आणि साच्याच्या बाहेर न येऊन देता व्यवस्थित बंद करून आणि मोदक काढून घ्या. खूप छान आणि सुंदर दिसतात हे पण मोदक. तुम्हाला हातावरचे मोदक जमत नसेल तर या पद्धतीचे मोदक नक्की ट्राय करून बघा. सुंदर, छानच. अजून एक मोदक आपण साच्याचा करून बघूया. तयार आहे तिथे मोदक. मी अशाच प्रकारे सर्व मोदक तयार करून घेते.
इथे एक स्टीमचं भांडं आहे, त्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडं स्टीमचं भांडं नसेल तर तुम्ही पातेल्यातसुद्धा पाणी गरम करायला ठेवू शकता आणि चाळणीवरती हे मोदक ठेवू शकता. इथे पाणी उकळलेलं आहे. केळीचं पान ठेवून त्यावरती मोदक उकडून घेतात. आता इथे माझ्याकडे केळीचं पान नाही आहे, तर मी कॉटनचा रुमाल आहे तो ठेवून घेणार आहे. आता एक एक मोदक यावरती व्यवस्थित प्रकारे ठेवून घ्या आणि पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे मोदक उकडण्यासाठी ठेवून द्या. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपले मोदक छान असे उकडलेले आहे. तर चला काढून घेऊया डिशमध्ये. इथे मी सजवण्यासाठी दुधामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. तुम्ही फूड कलर पण घेऊ शकता आणि थोडंसं केशर. तर कशी वाटली तुम्हाला ही उकडीच्या मोदकांची डिश नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.